Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि विशेषतः मागच्या दीड वर्षामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून अनेक लोकांनी सत्ता आल्यानंतर कामाची इच्छा व्यक्त केली असेल, कामांची मागणी केली असेल आणि शेवटी कार्यकर्त्याची अपेक्षा असते की आपण आज आपलं सरकार आले तर आपलं काम होईल आणि आपण देखील सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सगळ्यांचं समाधान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो की कुठलाही उद्देश काम करत असताना कोणाला दुखवायचा नसतो. प्रत्येक व्यक्तीचा आपला स्वभाव असतो, प्रत्येक व्यक्तीची आपली कार्यपद्धती असते. माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलण्याचा आहे, माझा स्वभाव आलेल्या कार्यकर्त्याला खरं सांगण्याचा आहे, माझा स्वभाव एखाद्याला आश्वासन देऊन पिळवत राहण्याचा नाही. त्यामुळे काही लोकांना तो स्वभाव पटतो, काही कार्यकर्त्यांना तो पटत नसेल. पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून एक गोष्ट सांगतो की जरी कोणी माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनुदानाने दुखवलं गेलं असेल तर मी माझ्या परिवाराला स्मरून सांगतो, आई वडिलांना स्मरून सांगतो, माझ्या मुलांना स्मरून सांगतो की माझा तसा हेतू कुठल्याही प्रकारे नव्हता की कोणी व्यक्ती दुखवला गेला पाहिजे. आजही या मागच्या तीन वर्षामध्ये असंख्य अडचणींना सामोरे जात प्रचंड समन्वय करायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर आणि कार्यकर्त्यांबरोबर करायचा प्रयत्न केला. काही समन्वय राहत असेल, काही समन्वय होईल, काही समन्वय झालाय, पण आज या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांनी मागे ठेवून, जसं मगाशी जिल्हाध्यक्ष अभयकरांनी सांगितलं की हा विषय सुजय विखेचा नाही, आणि मी अगोदरही अनेक आमच्या पत्रकार बांधवांना देखील सांगितलं की उमेदवारी कोणाला जरी मिळाली तरी सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वप्न एकच आहे की उमेदवार कोणी जरी असला पण दोन हजार चोवीस ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असले पाहिजे, हा संकल्प आपण केलेला आहे. आणि म्हणून या संकल्पाला पुढे घेऊन जात आपण सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्यांना बरोबर घेऊन आपण काम करू. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाच वर्ष प्रामाणिकतेने काम करायची संधी मिळाली. आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने परत पुढचे पाच वर्ष काम करायची संधी मिळेल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून मी ठेवतो. परत एकदा पाच वर्षाच्या झालेल्या कारकिर्दीमध्ये जर कोणी माझ्या कृतीने दुखवलं गेला असेल तर परत एकदा त्याची प्रत्येकाची मी माफी मागतो. पण परत एकदा सांगतो की माझा कुठलाही उद्देश ना कोणाला अपमानित करायचा होता, ना माझा कुठला उद्देश भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असला तरी कधीही कोणाला खालच्या भावनेने पाहण्याचं काम आपण कधी केलं नाही. काही कामं राहिले असतील तर परत लोकसभा झाल्यानंतर सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, काम होतच राहणार आहे. शेवटी सरकार आल्यावर सगळ्यात जास्त फायदा हा संघटनेच्या कार्यकर्त्यांना असला पाहिजे.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.